शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke तुमचं स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आज तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्याला माहीत आहे की आपण शेतामध्ये रात्री भिजवायला जाता किंवा शेतामध्ये इतर कुठलेही रात्री कामं करायला जाता, सहसा रात्रीची लाईट असते आणि रात्रीची लाईट असल्यामुळे आपल्याला शेतामध्ये बऱ्याचदा अफवा उठत आहेत, काही ठिकाणी अफवा देखील आहेत, काही ठिकाणी खरं बघितलं जातं. तर ह्याच्यामध्ये आपल्याला सांगायचं आहे की बिबट्या जो प्राणी आहे तो आपण बरेच दिवस झाले शेतामध्ये अफवा चालू आहे किंवा बरेच जणांना शेतकऱ्यांना दिसला देखील आहे तो बिबट्या प्राणी. आणि त्या बिबट्या प्राण्यासाठी पासून वाचण्यासाठी आणि जर तुम्हाला तो प्राणी कुठे देखील आढळून आला तर त्याच्या संदर्भात तुम्हाला वन विभागाला पूर्णपणे माहिती द्यायची. जर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये तुम्ही एकटा असताल तर तुम्हाला तो प्राणी कुठे दिसला आढळून आला तर तुम्हाला वन विभागाला कळवण्यासाठी कुठले मोबाईल नंबर आहेत. तुम्ही म्हणत असाल आता आम्ही प्राणी बघतोय पण आम्ही कुणाला सांगायचं, तुम्ही गावातल्या लोकांना सांगून इतर कुणाला सांगून काही होणार नाही. तुमच्याकडे जर वन खात्याचा नंबर असेल, तुमच्या भागात जर कुठला वन अधिकारी असेल तर त्याला तुम्ही सांगू शकता. तर त्याचा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिले आहेत पूर्ण अधिकाऱ्यांचे. ते नंबर तुम्ही आपापल्या भागातील प्रत्येक गावाचे, बार्शी तालुक्यात जेवढे गाव आहेत त्या गावाचे तुम्ही नंबर बघू शकताय, त्यानुसार तुम्ही तुमच्या अधिकाऱ्याला कळवू शकताय. तर त्यांचं मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुमच्या भागामध्ये जर तुम्ही धामणगाव एरियामधून येत असाल तर धामणगावमध्ये खांडवी, शेंद्री, उपळाई, ठोंगे, फपाळवाडी, शेलगाव, देवगाव, गाडेगाव, बेलगाव, बोहिंजे, आदिपूर, पिंपळगाव या भागामध्ये कुठेही तुम्हाला बिबट्या दिसला किंवा संशयित प्राणी दिसला, मोठा प्राणी दिसला तर तुम्ही त्या कोणाला कळवायचं आहे. तर त्याचा वन अधिकाऱ्याचं नाव जे आहे ते श्री MS Shaikh यांचं नाव आहे आणि यांचा नंबर देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तो नंबर तुम्ही कॉल करू शकता. तुम्हाला जर धामणगाव एरियामधून तुमचे कुठले कुठले गाव आहेत, चारे, काटेगाव, कळंबवाडी, बांबुळवाडी, कोरेगाव, खंडकोळे अशा प्रकारे गाव आहेत आणि त्यासाठी तुम्हाला MS Shaikh यांना फोन करायचा. यांचा नंबर देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यांना तुम्ही फोन करू शकताय. तर त्यानंतर तुम्ही पांगरी या एरियामधून येत असाल, पांगरी, तर पांगरीमध्ये तुम्हाला कुठले कुठले गावं बघायला मिळतात. उकडगाव, पिंपळवाडी, पिंपळगाव, खामगाव, टोनेवाडी, येळंब, पांढरी, कुसळम, शिराळे, वानेवाडी, गोरमाळे, ममदापूर, दामिरे अशा प्रकारे गावं जे आहेत त्या गावामध्ये तुम्हाला कुठेही आढळून आला तर तुम्ही MD Mulik यांचा नंबर आहे, यांचा देखील नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यांना तुम्ही कॉल करू शकताय. तुम्हाला संपूर्ण माहिती कळून येईल तुम्हाला जर कुठं बिबट्या आढळून आला तर. आणि त्याच्या पुढचं तो गाव जे आहे ते पांगरी झालं तर कोरेगाव, कोरेगावमध्ये कोरेगाव आणि चुंब या गावामध्ये कुठलं साहेब आहेत तर KW Shaikh यांना तुम्ही फोन करू शकता. यांचा देखील नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्यानंतर वैराग या भागामधून तुम्ही येत असाल तर झाडी, रातंजन, उंडेगाव, राळेरा, सासुरे, नांदणी, मुंगशी, त्यानंतर दानेगाव, सर्जापूर, लाटोळे, धारोळे, तर अशा प्रकारची गावं आहेत त्याची तुम्ही SS धुरी हे आहेत त्यांना तुम्ही फोन करू शकताय. त्यानंतर पानगाव या एरियामधून तुम्ही येत असाल तर बळेवाडी, कोरफळे, महागाव, पानगाव, मालवंडी तर यामध्ये तुम्ही MP Shelke यांना फोन करू शकता. यांचं सर्वांचं मी लिस्ट आणि नंबर पूर्णपणे दिले आहेत, प्रत्येक गावाची नावं देखील दिलेली आहेत. तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो बिबट्यापासून वाचण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर तुम्ही शेतामध्ये एकटे जात असाल आणि तुम्हाला बिबट्या जर दिसला तर तुम्ही शेतामध्ये जर तुमच्या हातात मोबाईल असेल तेव्हा तुम्ही मोबाईलचे टॉर्च देखील लावू शकता. त्यानंतर तुम्ही मोबाईलवर गाणे ऐकू शकता. कारण की जर तुम्ही मोबाईलमध्ये गाणे ऐकलं तर त्या बिबट्याचा असा प्राणी आहे, त्याला असं वाटतं की शेतामध्ये आणखीन त्या माणसाच्या समूहात आणखीन समूहाचं लोकांचा समूह दिसला आहे किंवा 2-3 लोक त्याच्यामध्ये आहेत असं वाटतं. जर तुम्ही शेतामध्ये एकटं जर बसला, गपचूप बसला, बॅटरी न लावता किंवा बॅटरी लावून नुसतंच शांत बसला, तर तुमच्यावर बिबट्या 100% हल्ला करणार. तर जर तुम्ही जास्तीत जास्त तुमचा कालवा दिसला आणि तुम्ही सर समजा दोघं तिघं गेला असाल, तुम्ही सतत बडबड करणे किंवा कालवा करणे हे गरजेचं आहे. कारण की जर कालव्याने बिबटा हा प्राणी पळून जातो आणि जर शांती वातावरणाचा हल्ला करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की जर तुम्ही शेतामध्ये बचाव कार्य करत असेल तुम्हाला तर मोबाईलमध्ये सरळ गाणी लावायची मोठ्या आवाजात आणि तुम्ही ऐकायची, कारण की तर तुम्हाला बचाव होणार आहे. आणि जर तुम्ही प्राणी जर तुमच्या शेतामध्ये गाय, म्हैस, बैल कुठलाही प्राणी असू द्या, पाळीव प्राणी जर तुम्ही शेताच्या बाहेर किंवा कोट्याच्या बाहेर बांधत असाल तर चुकीचं करत आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्राणी जे